वरिष्ठ लिपिक निसार खान यांच्या हस्ते ध्वजारोहण. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे लोणारचे प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी दिलेल्या माहितीनुसार, कोणत्याही शासकीय कार्यालय येथे सलग 3 दिवस ध्वजारोहण करणं अनिवार्य केलं असल्याने लोणार नगर परिषदच्या कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी कुमारी विभा वराडे यांच्या आगळ्या वेगळ्या संकल्पनाने आज 14 ऑगस्ट रोजी वरिष्ठ लिपिक निसार खान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी नगर परिषदच्या मुख्याधिकारी कुमारी विभा वराडे, लेखापाल विलास पहुरकर, संगणक अभियंता सुजित चव्हाण, करनिरीक्षक अनवर शहा, आस्थापना प्रमुख कैलास नेवरे, वरिष्ठ लिपिक अशोक शर्मा, फुलचंद व्यास, सुधीर काळे, याखान पठाण, अरुण अंभोरे, सुचित शेट्टे, सुनील इरतकर, GM Sharma, Bhagwan More, Santosh Jadhav, Prabhu Sanap, Kiran Kargal, Athar Ali, Gajanan Bajad, Rafiq Qureshi, Ananta Kayande, Paras Sutte, Shaikh Habib, Manohar Kalbande, Sheikh Salim व इतर कर्मचारी उपस्थित होते. विशेष म्हणजे वरिष्ठ लिपिक निसार खान हे 31 जानेवारी 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सेवेच्या शेवटच्या पाडावरती ध्वजारोहणाचा सन्मान मिळाला, यामुळे निसार खान आनंदाने गदगद झाले. तर दुसरीकडे मुख्याधिकारी कुमारी विभा वराडे यांच्या या निर्णयाचं शहरात सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे. सलामी दे.
भारत माता की वंदे. चलो एक प्रतिज्ञा घ्यायची.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.